तर अगोदरचा व्हिडिओ इथं स्टॉप झालेला आहे आणि हा व्हिडिओ इथूनच कंटिन्यू केलेला आहे. तर आज मी बनवलेले आहेत खोबऱ्याचे लाडू आणि गुलाबजामुन. तर बघू शकता लाडू मी एक तुम्हाला तोडून पण दाखवत आहे, तुम्ही अंदाज लावू शकता किती सॉफ्ट हे झालेले आहेत. म्हणजे खूपच छान, जसं डीक लाडू भेटतात ना तशाच पद्धतीने मी ताज्या नारळाचे लाडू बनवलेले आहेत आणि गुलाबजामुन पण बनवले. म्हणजे ताजा खवा आणून ठेवलेला होता, त्यावेळेस मला काही गुलाबजामुन बनवणं झालेलं नाही, कारण त्या दिवशी आम्ही पुरणपोळी बनवलेली होती जेव्हा पाहुणे आले होते, नंदबाई आलेल्या होत्या त्या दिवशी. आणि आज फायनली मुहूर्त लागलेला आहे गुलाबजामुन बनवण्यासाठी, कारण ताजा खवा ठेवून ठेवून किती दिवस ठेवायचा, 3-4 दिवस झालं की मग म्हणजे थोडंसं टेस्ट पण बदलतो त्याचा, फ्रीजमध्ये ठेवा कसंही ठेवा. तर म्हणलं आज गुलाबजामुन बनवायचे. तर गुलाबजामुनही बनलेले आहेत, शेंगदाण्याचे लाडू पण बनलेले आहेत आणि ताज्या नारळाचे लाडू पण बनलेले आहेत. तर कशा पद्धतीने रेसिपी बनवल्या मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेला आहे. तर इकडं गुलाबजामुन जे आहे ना मी चाचणीमध्ये टाकून एक 15 ते 20 मिनिट ठेवलेला आहे आणि छान गुलाबजामुन ही चाचणी ॲब्झॉर्ब करून घेतलेले आहेत. छान असे पाक भरलेले गुलाबजामुन बनून तयार आहेत. म्हणजे हे ताज्या खव्याचे जे गुलाबजामुन असतात ना याचा टेस्ट खूप छान असतो. तर इकडं दिनेश आणि गायत्री दोघंजण खायला घेतलेले आहेत. माझा गुरुवारचा उपवास आहे, त्यामुळे मी काही खाल्लेलं नाही आहे. माझ्यासाठी बनलेले होते शेंगदाण्याचे लाडू, म्हणजे आमचा दोघांचाही गुरुवारचा उपवास असतो. तर शेंगदाण्याचे लाडू बनवले, दही खाल्लेलं आहे, परत आंबेही आणलेले आहेत. म्हणजे ताईकडनं हे आंबे आलेले आहेत, हिरवे आंबे दिलेले होते, ते पिकत घातलेले आहेत आणि आता पिकलेले आहेत. तर तेच आंबे आम्ही खायला घेतलं. तर खाऊन पिऊन झालेलं आहे, म्हणजे सगळ्यांची पोटपूजा झालेली आहे. आता आम्ही करत आहोत इकडं गव्हाचं दळण. तर या गव्हामध्ये 1-2 ठुशी पण दिसत आहे, मातीचे खडे पण दिसत आहेत, त्यामुळे मी अगोदर चाळणी केली, मग नंतर हे गहू आम्ही नीट केलेले आहेत. आणि इकडं खाण्यासाठी तिळाच्या गोळ्या, शेंगदाणे घेतलेले आहेत, कारण जेव्हाही आपण अशी कामं करतो ना त्यावेळी झोप खूप येते. जेव्हाही आता काही वेचायचं काम आहे किंवा एकदम बारीक बारीक कामं आहेत ज्यामध्ये आपल्याला थोडंसं जास्त बोर होतं तेव्हा झोप खूप येते. तसंच झालेलं होतं, झोप येत होती, म्हणून मी शेंगदाणे आणि तिळाचे जे गोळ्या आणलेले आहेत शिर्डीहून ते मी खायला घेतलेले होते आणि ते खात खातच आम्ही दोघंजण ते दळण केलेलं आहे. तर दळण वगैरे झालं, पोत्यात भरून ठेवलेलं आहे. आणि आता मी परत आलेली आहे किचनमध्ये. म्हणजे आपण जास्त वेळ कुठं राहतो पूर्ण घरात, तर फक्त किचनमध्ये. बाहेरची कामं चालत असतात थोडीफार, पण जास्त वेळ आपला टाईम जे आहे ना किचनमध्ये जातो.
तर इकडे आंबे आणलेले होते, म्हणजे घरीही खूप सारे आंबे आहेत. म्हणजे ताईनं हिरवे आंबे आणलेले होते आणि ते पिकत घातले, तर आता पिकलेले पण आहे आणि आम्ही खाल्लेलं पण आहे. तरी पण यांनी परत दुसरे आंबे घेऊन दिलेले आहेत. आजकाल आंबे खायला थोडंसं नको वाटतं, कारण पाऊस चालू झालेला आहे आणि आंब्यामध्ये आळी वगैरे निघण्याचं हे असतं, त्यामुळे आंबे आणायचं आजकाल मी यांना म्हणलं की बंदच करा. मग आंबा माझा फेवरेट आहे, दुसरी फळं तितकी आवडत नाहीत, पण आंबा खूप आवडतो म्हणून हे आंबे घेऊन येतात. म्हणजे दुसरी कुठली फळं असली तरी पण आंबा घेऊन येतात, कारण ते मला खूप आवडतो. तर असो आंबे वगैरे खाऊन झालेले आहे आणि जे बाकीचे आंबे होते कवरमध्ये सगळे मी ताटलीत काढून ठेवलेले आहेत. आणि आता इकडं जे लाडू वगैरे मी बनवलेले होते ते पण मी भरून ठेवलेले आहे, म्हणजे छान गार झालेले आहेत आता. तर अगोदर तर मी एका वेगळ्या भांड्यात भरलेलं होतं, नंतर विचार केला की यावरती झाकता येत नाही आणि ते गच्च भरलेलं पण होतं. तर मी काय केलं, मग आहे या मगामध्ये पाणी वगैरे भरत नाहीत, म्हणजे 2-3 मग झालेले आहेत. तर यामध्ये मी लाडू भरले, कारण त्यावरती झाकण आहे आणि झाकून ठेवले, म्हणजे हवा पण लागत राहील आणि झाकून पण राहील. आणि गुलाबजामुन मी या छोट्या बकेटात भरून ठेवत आहे, म्हणजे गुलाबजामुन वगैरे काढून सगळं फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि मला बनवायची आता प्रसादामध्ये खिचडी, म्हणजे प्रत्येक गुरुवारी मी प्रसाद बनवत असते खिचडीचा. तर थोडंसं लवकरच मी सुरुवात करणार आहे, म्हणून ही सगळी कामं म्हणजे आज दिवसभरामध्ये एक 5 मिनिटी मला रेस्ट भेटलेला नाही, इतकी धावपळ झालेली आहे दिवसभरामध्ये. म्हणजे व्हिडिओमध्ये मी झटपट दाखवते, पण पूर्ण दिवस आज यामध्येच गेलेला आहे. एक तर मॉर्निंगचा स्वयंपाक झाला, त्यानंतर देवपूजेलाही मला थोडासा वेळ लागला. आजची देवपूजा थोडासा <laughs> म्हणजे वेळ जास्त लागतो मला. त्यानंतर लगेच मी या रेसिपीला सुरुवात केली, कारण नारळ पण 3-4 दिवस झालं ठेवलेलं होतं आणि खवा पण आणून 3-4 दिवस झालेलं होतं. तर म्हणलं आज या सगळ्या रेसिपी बनवायच्या, म्हणजे एक वेळा बनवून ठेवलं की सगळे खाणारे खात राहतील हा विचार करून ह्या सगळ्या रेसिपी बनवल्यानंतर गव्हाचं दळण केलं. इतकी धावपळ झाली ना, आणि सोबत गायत्री आहे मदतीला, त्यामुळे तितकं टेन्शन नाही आहे. तर तिला पण थोडंसंही रेस्ट नाही आणि मला पण थोडंसंही रेस्ट नाही आहे. असं झालं आज दिवसभरात एक 5 मिनिटही मी बसलेली नाही आहे. एक सलग कामं आहेत. पहाटे 5 वाजल्यापासून तर आज दिवसभर म्हणजे रात्री 10-11 वाजेपर्यंत कंटिन्यू माझा हात चालूच होता. म्हणजे एक एक दिवस असं होतं ना की कामाचा जास्त लोड येतो आणि ती कामं वेळेत करणं गरजेचं पण आहे, तसं झालेलं होतं. तर गायत्रीनं पूर्ण घरात झाडू मारलेले आहे, फ्रेश झालेले आहे, देवाला दिवा लावलेला आहे. तोपर्यंत मी इकडं करत आहे खिचडी. तर तांदूळ मी फटकून घेतलेले आहेत आणि इकडं म्हणजे बाकीची पूर्ण तयारी केलेली आहे.
हा, एक साईड चालत का?
खिचडी म्हणजे तयारी खूप असते. अद्रक लसणाची पेस्ट बनवून घेतलेली आहे, हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे आणि इकडे ठेवलेलं आहे कुकर. कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे आणि मोहरी संपलेली आहे, त्यामुळे फक्त मी जिरं टाकलेलं आहे अर्धा चमचा. ते छान तडतडलं की नंतर मी 2 तेजपत्ते टाकलेले आहेत. आवडीप्रमाणे खडे मसाले टाकू शकता, त्याचा फ्लेवर खिचडीमध्ये खूप छान येतो किंवा मसाले भातांमध्ये छान येतो. पण मी खडे मसाले जास्त टाकत नाही, फक्त 2 तेजपत्ते टाकले, त्याचा पण फ्लेवर खूप छान येतो. नंतर मी हिरवी मिरची टाकलेली आहे, परतून घेतलेला आहे. नंतर मी सुके मसाले टाकले, जसं अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर टाकलेला आहे.
परतून घेतलेला आहे. मसाले छान भाजल्यानंतर यामध्ये मी टाकलेले तांदूळ आणि परतून घेतलेले आहे थोडा वेळ, म्हणजे फोडणीमध्ये तांदूळ थोडा वेळ परतून घेतलं ना खिचडीला टेस्ट खूप छान येतो. नंतर यामध्ये एक वाटी मी मुगाची डाळ टाकलेली आहे. आवडीप्रमाणे डाळ तुम्ही टाकू शकता, जसं मुगाची डाळ, मसुरीची डाळ किंवा तुरीची डाळ पण आपण टाकू शकतो. <laughs> म्हणजे मी बघितलेलं आहे जेव्हा गावाकडे डाळी घरच्या घरी बनवतात तिकडं, मग चुरा वरा निघतो त्या डाळीचा, मग ते चुरा जे असतो ना म्हणजे वरण बनत नाही त्याचं, ते जे चुरा असतो ना फक्त खिचडी किंवा काहीतरी अशी सुकी भाजी बनते ना त्यामध्ये टाकलं जातं, खूप छान बनते. म्हणजे आपण तुरीची डाळ पण या खिचडीमध्ये टाकू शकता. हे सगळं मी थोडा वेळ फोडणीमध्ये परतून घेतलेलं आहे. नंतर टाकलेलं आहे पाणी आणि चवीपुरतं मीठ आणि थोडासा गरम मसाला, थोडासा सुहाना मसाला टाकलेला आहे. छान मिक्स करून घेतलं आणि कुकरचं टोपण लावून 2 शिट्या करून घ्यायच्या आहेत. परफेक्ट खिचडी बनून तयार झालेली आहे. आणि तोपर्यंत गायत्रीकडे भाजीची पण तयारी मला करून दिलेली आहे. म्हणजे भाजीमध्ये काय नाही सांगितलं की दिनेश दोडकेच घेऊन येत आहे दररोज पाठ झाल्यासारखं, म्हणजे काही वेगळं विचारच करत नाही. मी म्हटलं दररोज दोडके आणतो, काही येत नाही आहे का भाजीला? खूप सारं असतं, पण गोबीची भाजी आवडत नाही मला, ते आवडत नाही मला, मटकीची भाजी आवडत नाही, सुरू असतं त्याचं. फक्त आवडते ती दोडक्याची भाजी. दररोज दोडका खाऊन खाऊन तो दोडका माझ्या डोक्यात बसलेला आहे, तरी पण दररोज तेच घेऊन येतो. तर आता काही ऑप्शन पण नाही आहे, तर म्हटलं दोडक्याचीच भाजी बनवायची. इकडं आमची बडबड बडबड सुरूच आहे, म्हणजे दिनेश आहे, गायत्री आहे, काहीतरी काही सुरू असते यांची चर्चा आणि त्यामध्ये मला पण घेतात ते आणि सुरूच असतं सगळ्यांचं. म्हणजे यांच्यासोबत मी पण मिक्स होते यांच्यामध्ये. तर इकडं भाजी कशा पद्धतीनं करत आहे म्हणजे प्रत्येक वेळी मी शेअर करत असते, कारण दोडक्याची भाजी ही आमच्या घरामध्ये रेग्युलर बनत असते. कारण भाजीला काही आण म्हटलं की दिनेश ते दोडकेच घेऊन येत आहे. तर असं कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलं, मोहरी म्हणजे मोहरी नाही फक्त जिरं टाकलेलं आहे, नंतर लसूण टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे, नंतर कढीपत्ता टाकला, कोथिंबीर टाकलेली आहे आणि जे दोडक्याच्या फोडी आहेत ते टाकून मी थोडा वेळ परतून घेतलेला आहे फोडणीमध्ये, म्हणजे टेस्ट छान येतो. आणि गायत्रीची तब्येत बिघडलेली आहे, म्हणजे पोट खूप दुखत आहे, म्हणजे जेवण केलेलं पचतच नाही आहे तिला, जसं जेवण करते तसं बाथरूमला जावं लागत आहे. मला वाटतं काही खाण्यापिण्यामध्ये थोडासा फरक झाला असेल, कारण हॉस्टेलवरचं जेवण आणि घरच्या जेवणामध्ये थोडंसं म्हणजे फरकही आहे. परत तिथून इथं आलेली आहे, पाण्यात फरक, परत जेवणात फरक, सगळ्यामध्ये थोडासा फरक झालेला आहे. त्यामुळे मला वाटतं तिची जी आहे ना तब्येत बिघडलेली आहे यावेळेमध्ये. तर टॅबलेट आणलेले आहे, तर टॅबलेट घेतलेले आहे. दवाखान्यात जा म्हणत आहे तर दवाखान्याला जात नाही आहे, म्हणते की मी कितीही टॅबलेट घेईन पण दवाखान्यात जायचं नाही आहे तिला, कारण तिथं गेल्यानंतर इंजेक्शन देतात हे मला पक्कं माहिती आहे, तिचं सुरू आहे. तरी पण बघूया आता तब्येत ठीक झाली ठीक आहे, नाहीतरी उद्या मी दवाखान्यात देऊन पाठवणार आहे. नगं तर ती म्हणतच आहे, तरी पण बघूया. इकडे दोडक्याची भाजी बनलेली आहे आणि गुलाबजामुन बनवून मी फ्रीजमध्ये ठेवलेले आहे, तर छान हे गार पण झालेले आहेत. तर दिनेश इकडे गुलाबजामुन खायला घेतलेला आहे, गायत्रीला पण दिलेला आहे. म्हणजे असं म्हणतात की गुलाबजामुन खाल्ल्यानं थोडासा आराम पडतो. म्हणजे असं म्हणलं जातं की गुलाबजामुनचं पाणी प्यावं जेव्हा अशी पोट वगैरे दुखतं किंवा पोटामध्ये गडबड सुरू असते त्यावेळेमध्ये गुलाबजामुन खाल्लं जातं. तर इकडं गायत्रीला गुलाबजामुन दिलेला आहे, दिनेश पण खात आहे. तर तुम्ही या सगळेजण गुलाबजामुन खायला. खूप छान गारगारे गुलाबजामुन आता झालेले आहेत. गुलाबजामुन ही अशी रेसिपी आहे की कोणी नग म्हणत नाही, सगळ्यांची फेवरेट असते. तर असं ही दोडक्या टाकून मी थोडा वेळ परतून झाकून ठेवलेली होते. दोडके छान सॉफ्ट झाल्यानंतर शेवटला मी यामध्ये टोमॅटो टाकलेले आहेत. छान मी परतून घेतलं, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि पाणी टाकलेलं आहे. म्हणजे थोडीशी अशी रसा रसा भाजी बनवत आहे, जसं लप्त भाजी म्हणतात तशी मी भाजी बनवत आहे. आणि इकडे बघू शकता खिचडी पण बनवून तयार आहे. म्हणजे खिचडी काय एक मसाले भातच बनलेला आहे. हा छान मी मिक्स करून घेतलं. कुकरमध्ये जेव्हा खिचडी बनते किंवा मसाले भात बनतो, एक असतं ना की ऑप्शन नसतं आपल्याला यामध्ये चमचा वगैरे फिरवायचं, कारण 2 शिट्या होईपर्यंत ते टोपण काही निघत नाही आणि ते मसाले सगळे वरच्या साईडला आलेले आहेत. तर मी सगळे मसाले छान एकजीव करून घेतलेला आहे आणि डब्यामध्ये खिचडी भरत आहे. परत इकडे बाकीची पूर्ण तयारी झालेली आहे. म्हणजे आता हे जातात गावाकडे साईबाबांच्या मंदिरामध्ये, तर तिकडं देण्यासाठी सगळं मी तयारी करून ठेवलेली आहे. जसं की सवळं दस्ती, तिथे गेल्यानंतर कपडे चेंज करतात आरती करता वेळेस, परत ते दिवा लावण्यासाठी तेल वाती धूप हे सगळं दिलेलं आहे. आणि इकडे खिचडी पण डब्यात भरलेली आहे आणि कवर लावले त्याला, म्हणजे तिथे गेल्यानंतर त्यांना म्हणजे व्यवस्थित ते काढता यावं, अवघड सवघड व्हायला नको म्हणून कवर घातलेला आहे, पोळणार पण नाही अशा पद्धतीनं. आणि एका मोठ्या पिशवीमध्ये हे म्हणजे हे असंच कवर ठेवलेलं आहे. परत जे पूजेची बाकीची सामग्री आहे सगळी मी यामध्ये ठेवलं, नारळ वगैरे, आणि पॅक केलेलं आहे. म्हणजे न्यायलाही अवघड नको, कारण बाईकवर जातात आणि थोडंसं लांबवर जायचं आहे आणि अंधार पण असतो, <laughs> त्यामुळे मी अशा पद्धतीने पॅकिंग करून देत असते. तर ही सगळी तयारी झालेली आहे, पिशवी रेडी आहे आणि इकडं भाजी पण बनलेली आहे. बघू शकता खूप छान अशी भाजी बनलेली आहे. तर हे पण आलेले तोपर्यंत आणि आंघोळ झालेली आहे. इथं साईबाबांची आम्ही आरती करून घेतली. आता थोड्या वेळात ते जायला निघतील. तर अगोदर मी सगळ्यांसाठी चहा बनवते, म्हणजे आज मी इव्हिनिंगला चहा बनवलेला नाही आहे. तर चहा वगैरे घेतलं, यांना सगळं आवरून दिलं, हे गेलेले साईबाबांच्या मंदिराकडे. तोपर्यंत मी पूर्ण स्वयंपाक केला, जेवणं खाणं झालं. तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे. आजचा वार शुक्रवार आहे. तर सगळ्यांना शुभ शुक्रवार. तर यांचा चहा वगैरे झालेला आहे, हे गेलेत गॅरेजला आणि जे कामाला मुलगा आहे तो पण गेलेला आहे. तर सगळी ही कामं झाली माझी, पण बाहेरची कामं मात्र राहिलीत. मी झाडू मारली अंगणामध्ये, फक्त म्हणजे या कुंड्यामध्ये पाणी द्यायचं राहिलेलं आहे, पोर्स धुवायचं, अंगण धुवायचं सगळं राहिलेलं होतं, कारण त्यांना जायची घाई गडबड. मग म्हणलं अगोदर त्यांचा आवरून द्यावं, चहा वगैरे करून दिला. आणि आपली कामं तरी दिवसभर चालतच असतात, कधी लेट होतं कधी लवकर होतं असं आहे. तर शेरू बसलेला होता, अजिबात उठत नव्हता, रात्रभर कुठं जातो काय माहिती. सकाळी येऊन झोपतो इथं, मला ना झाडू मारू देतो ना पाणी शिंपू देतो. जसं मी पाईप घेतलं तसं तो उठून गेलेला आहे. आणि आता मी पूर्ण पोर्स धुवून घेतलं, सगळ्या झाडांना पाणी दिलेलं आहे, कारण पावसाळा चालू आहे तरी पण या कुंडीतली झाडं असतात ना छोटी असतात, खूप पाणी जास्त झालं तरी पण जमत नाही आणि कमी पडलं तरी पण जमत नाही. तर दररोजच्या दररोज थोडंफार पाणी मी टाकत असते, म्हणजे थोडंसं म्हणतात ना वल्लावा.
तसं मी केलेलं आहे. आणि पोर्स पूर्ण धुवून घेतला, अंगण धुवून घेतलेला आहे आणि वायपरनं पूर्ण पाणी मी ओढून काढत आहे. म्हणजे या वायपरचा दांडा तुटलेला आहे तरी पण काम मी व्यवस्थित करते, वेगळं मला वायफर आणण्याची काही गरज वाटत नाही आहे. तर पूर्ण पाणी मी काढून घेतलं, कारण एकदम घसरंडा होतो. एकतर पावसाळा, बाहेर पूर्ण चिखल झालेला असतं, त्यामध्ये थोडंसं इकडं तिकडं पाणी सांडलं अशा फरशीवरती पाय घसरतं आणि म्हणजे व्यक्ती पूर्ण खाली जातो पायऱ्याच्या, अशी अवस्था होते. त्यामुळे ना अगोदर मी पूर्ण पोर्समधलं पाणी जे ना ते वायफरनं काढलेलं आहे आणि जेही दिवसभराचा कचरा असतो या बकेटामध्ये मी जमा करते, ते कचराही टाकून आलेला आहे. तर ही झाली मॉर्निंगची सगळी कामं. म्हणजे अगोदर मी चहा वगैरे बनवून दिला तर आंघोळ झालेली आहे, नंतर ही कामं माझी होत आहेत. तर तुम्ही म्हणसाल थोडंसं उलटं सुलटं होतं तुझं काम, तर होतं, जसं आपल्याला जमतं तशा पद्धतीनं केलं पाहिजे. तर इकडं आता मी काढत आहे रांगोळी. म्हणजे सगळी बाहेरची कामं आवरली की मग स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तसं त्या शुक्रवार आहे तर मला वैभवलक्ष्मीचं पूजा पण करायची आहे, कथा वाचवायची आहे, स्वयंपाक आहे. तर ही ती खूप सारी कामं आहेत आणि आज जायचं आहे मला बिदरला, म्हणजे कॅन्टीनला जायचं आहे. तर थोडंसं लवकरच मी सगळी कामं आवरत आहे. बघू शकता वातावरण छान झालेलं आहे, म्हणजे धुई आलेली आहे आज. म्हणजे आता पावसाळा चालू आहे त्यामुळे मॉर्निंगला धुई येते, नंतर पाऊस, कधी ऊन, म्हणजे या वातावरणाचं काहीच नक्की नाही. कधी पाऊस येतं, कधी ऊन होतं, कधी वारच असतं, कधी काहीच कधी काहीच असं आहे. तर हे जी गव्हाचं दळण काल झालेलं होतं ते इथंच ठेवलेलं आहे पोतं. तर ते इथं मी जसं तुम्हाला प्रत्येक वेळी म्हणत असते की इथं जवळपास घर आहे, पण त्यांची गिरणी जी आहे ना खूप लांबवर त्यांनी ते दुकान लावलेलं आहे. तर ते बाईकवर घेऊन जातात आणि दळून आणून देतात. तर त्यांना फोन केलेला होता मी, तर थोड्या वेळात ते घेऊन जातील गहू, तर बाहेर नेऊन ठेवलेले आहेत मी. आणि आता आलेले आहे मी किचनमध्ये, बोरवेल चालू आहे. तर अगोदर मी पाणी भरून घेते, म्हणजे देवासाठी छोटा हंडा मी भरून घेतला, एक तांब्या भरून घेतलेला आहे. आणि अगोदर मी दररोजची देवपूजा करून घेते, मग नंतर वैभवलक्ष्मीचं पूजन मांडते, कथा वाचवते. म्हणजे आज ना थोडंसं लवकर मला ही कामं आवरायची आहेत, कारण थोड्या वेळात आम्ही बिदरला जाणार आहोत. म्हणजे दिनेशचं म्हणणं आहे की अगोदर तो जाणार आहे, त्याचं काहीतरी काम आहे पुढं, तर तो जात आहे 9 वाजता. मग नंतर आम्ही जाणार आहोत दुपारी 12-1 तरी वाजतील आमची सगळी कामं आवरायला. तर सगळी ही कामं मी आवरली, देवपूजा करून घेतलेली आहे आणि वैभव लक्ष्मी मातेचं पूजन, कथा, आरती झालेली आहे आणि स्वयंपाकी झालेला आहे, सगळ्यांचं जेवणही झालेलं आहे. मी मात्र जेवण केलेलं नाही आहे. विचार केला की आल्यानंतर जेवण करायचं, कारण लवकरच येणार आहोत आम्ही. आणि दिनेश गेलेला आहे बिदरला अगोदरच आणि त्याचा फोन येत आहे की मम्मी काय घ्यायचं आहे काय नाही, म्हणजे कॅन्टीनला गेलेला आहे तो आणि काय काय घ्यायचं आहे ते मी त्याला सांगत आहे. म्हणजे आम्ही जाईपर्यंत तो सगळं घेऊन ठेवेल आणि आम्ही गेल्यानंतर फक्त आणण्याचं काम आम्ही करणार आहोत. तर आता आम्ही सगळेजण निघालेलो आहोत, म्हणजे ड्रायव्हर करून यांनी पाठवलेला आहे, कारण त्यांनाही यायला जमत नाही गॅरेज सोडून आणि दिनेश पण अगोदरच बिदरला गेलेला आहे. त्यामुळे आता मी आणि गायत्री जात आहोत. बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे, पण असं वाटतं की पाऊस येणार की काय, म्हणजे बिदरला तरी पाऊस चालू होता, कमलनगरला पण नव्हता पाऊस, पण जसं आम्ही बिदरला येऊन पोहोचलो तसं इथं जोरदार पाऊस सुरू होता. तर फायनली आम्ही बिदरला येऊन पोहोचलेलो आहोत आणि इथं हे आहे कॅन्टीन. तर दिनेश अगोदरच इथं आलेला होता, आता आम्ही पण आलेला आहे आणि कॅन्टीन बंद झालेलं आहे. म्हणजे दिनेशने थोडाफार किराणा वगैरे घेतलेला आहे.
म्हणजे मला कुकर घ्यायचं होतं, मिक्सर घ्यायचं होतं, सगळं घेतलेलं आहे. आणि नंतर कॅन्टीन ते बंद झालं, म्हणजे 1 वाजता बंद होतं आणि परत 3 वाजता ते उघडतं. तर मी विचार केला की थोडा वेळ इथंच बसायचं आणि 3 वाजता परत आपण पण कॅन्टीनमध्ये जायचं आणि का पाहिजे ते घेऊ. कारण कितीही फोनवर मुलांना सांगितलं तर ते सगळं घेत नाहीत. आपण जेव्हा स्वतः डोळ्यानं बघून घेतो ना त्यावेळेमध्ये सगळंच घेतो आपण. पण मुलांचं कसं आहे, एक सांगतात एक सांगत नाहीत. म्हणजे काय काय तिथं मी विचारत आहे फोनवरती, तरी पण तो व्यवस्थित मला सांगितलेला नाही आणि थोडीफार वस्तू घेऊन ठेवलेला आहे. तर आणखीन माझी शॉपिंग व्हायची आहे, तर 3 वाजेचा वेट करत आहोत. तोपर्यंत आम्ही इकडं चालू आहे यांचं हिंडणं फिरणं. बघू शकता पूर्ण हे जे ग्राउंड आहे सगळं फिरत आहेत, सुरू आहे यांचं, बसल्या बसल्या करमत नाही आहे. तर असो ताईंनो, कशा पद्धतीने आम्ही पुढची शॉपिंग केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. आता यासोबत या व्हिडिओला इथं सेंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. Bye bye, take care.